नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंचवीस जुलैपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. हिंदू धर्मशास्त्रामध्ये श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र मानलं जातं. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे. धर्मशास्त्रानुसार श्रावण महिन्यात जर तुम्ही भक्तिभावाने महादेव आणि पार्वतीची पूजा केली तर तुमचे सगळे कष्ट आणि संकट दूर होतात. तुमची तुमच्या कुटुंबाची भरभराट आणि प्रगती होते. श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारला देखील खूप महत्त्व आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारी उपवास करून मंदिरात जाऊन विधिवत महादेवाची पूजा केल्याने आपल्याला अनंतपटीने पुण्य मिळत असतं. आता काही दिवसांमध्येच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पंचवीस जुलैला वार शुक्रवार आहे, तर या दिवशी श्रावण महिना हा सुरू होणार आहे. आणि अशा काही वस्तू आहेत ज्या श्रावण महिन्यापूर्वीच घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते, ज्यामुळे तुमच्यावर सदैव महादेवाची कृपा राहते. महादेवांच्या आशीर्वादामुळे आपल्या घराची भरभराट होते. घरात सुख समृद्धी नांदत असते. घरातील मुलांची, पतीची भरभरून प्रगती होते. घरातील मुलांचा हट्टीपणा, तापटपणा हा देखील कमी होतो. आपल्या घरात, आपल्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतात. सदैव महादेवाची कृपा राहून आपल्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला श्रावण महिना सुरू होण्याआधीच आपल्या घरात खरेदी करून आणायच्या आहेत, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा, जेणेकरून महादेवाची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे तर ही वस्तू तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्या अगोदरच आणायची आहेत आणि जर तुम्हाला नाही शक्य झालं तर किमान श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा अठ्ठावीस जुलैला आहे, तर या अगोदर तुम्ही ही वस्तू आणली तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला श्रावण महिना हा सुरू होण्या अगोदर आपल्या घरामध्ये एक रुद्रयंत्र जे आहे तर ते घेऊन यायचं आहे.
आता हे रुद्रयंत्र तुम्ही पंचधातूमध्ये आणलं तरीही चालेल आणि जर तुम्हाला ते पंचधातूमध्ये घेणं शक्य नसेल तर मग तुम्ही अगदी साधंसुद्धा मिळतं ते आणलं तरीसुद्धा चालेल. रुद्रयंत्र जे आहे तर ते भगवान शंकरांचे एक रूप आहेत आणि जर श्रावण महिन्यात आपण त्या रुद्रयंत्राची पूजा केली तर आपल्याला त्याचे अनेक फायदे जे आहेत तर ते मिळत असतात. आता हे रुद्रयंत्र जे आहे तर ते आपण श्रावण महिन्यात खरेदी केल्यानंतर श्रावण महिन्यामध्ये जो सोमवार येतो किंवा शनिवार येतो तर त्या दिवशी तुम्हाला त्या रुद्रयंत्रावरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि अभिषेक केलेलं जे पाणी असणार आहे तर हे घरात सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे आणि काही पाणी असेल तर ते तुम्हाला पिण्याच्या माठामध्ये टाकायचं आहे. जर आपण रुद्रयंत्रावरती अभिषेक करून जे तीर्थ असतं ते तीर्थ जर आपल्या घरातील मुलांना पाजलं तर मुलांचा हट्टीपणा कमी होतो, मुलांचा तापटपणा कमी होतो. मुलांना जर वारंवार नजरदोष लागत असेल, यामुळे मुलं सतत आजारी पडत असेल तर यासारख्या मुलांच्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतात. तसेच जर आपल्या पतीला कोणत्याही कामात यश मिळत नसेल, त्याला जर वाईट व्यसन लागले असेल, काही एखादा बाहेरचा नाद असेल आणि ते तीर्थ जर आपण आपल्या पतीला पाजलं तर आपल्या पतीच्या देखील ज्या काही या समस्या आहेत तर त्या देखील नष्ट होतात. जर आपल्या घरातील सर्व सदस्यांनी हे तीर्थ जर पिलं तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही, नकारात्मक ऊर्जेचा वाईट प्रभाव हा आपल्या कुटुंबातील सदस्यांवरती पडत नाही. आरोग्याच्या समस्या ज्या आहेत तर त्या देखील कमी होतात आणि आपलं कुटुंब हे निरोगी राहतं. त्याचबरोबर श्रावणात येणाऱ्या सोमवारी आणि शनिवारी जर आपण रुद्रयंत्राची पूजा केली तर आपल्या घरातील आर्थिक अडचणी ह्या देखील दूर होतात. तसेच पैशांच्या समस्या ज्या आहेत तर त्या देखील कमी होतात. त्याचबरोबर या रुद्रपूजेमुळे व्यक्तीच्या मनात असलेल्या इच्छा ज्या आहेत तर त्या शंभर टक्के पूर्ण होतात. मानसिक शांती आणि स्थिरता जी आहे तर ती आपल्याला मिळत असते, ज्यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडू लागतात. त्याचबरोबर रुद्रयंत्राची पूजा केल्याने भीती आणि तणाव देखील कमी होतो, ज्यामुळे आपला आत्मविश्वास जो आहे तर तो देखील वाढत असतो. तसेच जर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल, अपयशाचा सामना करावा लागत असेल तर रुद्रयंत्र पूजा केल्याने जीवनात यश आणि समृद्धी देखील प्राप्ती होत असते. वाईट शक्तीपासून आपलं संरक्षण होत असतं. महादेवांची भरभरून आपल्यावरती कृपा होत असते. महादेव हे अतिशय भोळे देवता आहेत आणि म्हणून तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्याआधीच आपल्या घरामध्ये एक रुद्रयंत्र जे आहे तर ते खरेदी करून आणायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे रुद्राक्ष.
असं मानलं जातं की रुद्राक्ष हा महादेवांच्या अश्रूपासून बनवला आहे. रुद्राक्ष हा महादेवांना अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून तुम्ही महादेवांचा कोणताही फोटो बघितला असेल तर त्यांच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ ही आवर्जून असते किंवा तुम्ही कोणत्याही महादेवाच्या मंदिरात गेले तर शिवलिंगावरती रुद्राक्षाची माळ ही आवर्जून घातलेली असते. आणि म्हणून श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी रुद्राक्ष जरूर घरी आणावा. एक रुद्राक्ष तुम्ही आणला तरीही चालेल किंवा रुद्राक्षाची संपूर्ण माळ तुम्ही खरेदी केली तरीसुद्धा चालेल. जर आपण या श्रावण महिन्यामध्ये आपल्या गळ्यात किंवा हातात रुद्राक्ष धारण करून महादेवाची पूजा केली तर आपल्याला पूजेचं संपूर्ण फळ मिळत असतं. त्या रुद्राक्षाचा तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम होतो आणि तुमचं मन हे नेहमी शांत राहतं. तसेच जर तुम्ही रुद्राक्षाची माळ खरेदी केली तर ही माळ तुम्ही रुद्रयंत्रावरती देखील घालून ठेवू शकतात आणि त्याची देखील तुम्ही पूजा करू शकतात. जर तुम्हाला रुद्राक्षाची माळ खरेदी करणं शक्य नसेल तर एक रुद्राक्ष तुम्ही आवर्जून खरेदी करा आणि तो एका कलाव्याच्या धाग्यामध्ये तुम्हाला घालून तो तुमच्या गळ्यामध्ये परिधान करायचा आहे. तुम्ही परिधान करून बघा, तुम्हाला त्याचे खूप चांगले अनुभव येतील. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या शंभर टक्के दूर होतील. म्हणून तुम्ही एक रुद्राक्ष जो आहे तर तो आवर्जून या श्रावण महिन्यामध्ये खरेदी करा. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे भस्म. असं म्हणतात की भस्माशिवाय महादेवांची पूजा अपूर्ण आहे. त्यामुळे श्रावण महिना सुरू होण्याआधीच तुम्हाला घरी भस्म आणून ठेवायचं आहे. जर आपल्या घरात भस्म असेल तर घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. आणि जर श्रावण महिन्यात आपण प्रत्येक दिवशी रोज सकाळी स्नान करून डोक्यावरती भस्म लावला तर साक्षात महादेवांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त होत असतो. वाईट संकट, अडचणी या सगळ्या आपल्यापासून दूर राहतात. म्हणून तुम्हाला आवर्जून भस्म जे आहे तर ते घरी खरेदी करून आणायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे शिवलिंग. जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही शिवलिंग नसेल तर ते तुम्हाला खरेदी करायचं आहे. शक्य असेल तर पारद शिवलिंगच तुम्ही खरेदी करा. जर पारद शिवलिंग तुम्हाला खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही पंचधातूचं खरेदी केलं तरीही चालेल आणि तेही शक्य नसेल तर तुम्ही इतर कुठलंही शिवलिंग जे आहे तर ते खरेदी करू शकता, परंतु तुम्हाला शिवलिंग हे आवर्जून खरेदी करायचं आहे. असं म्हणतात की जर आपण श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगाची खरेदी करून जर श्रावण महिन्यात त्या शिवलिंगाची पूजा केली तर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात.
कारण भगवान महादेव हे अतिशय भोळे देवता आहेत आणि ते त्यांच्या भक्तांवर खूप लवकर प्रसन्न होतात. आणि जर तुमच्या घरामध्ये अगोदरच शिवलिंग असेल तर त्याची तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये पूजा करायची आहे. कारण पहा, आपण महादेवाचा कुठलाही फोटो किंवा मूर्ती जी आहे तर ती आपण देवघरात ठेवत नाही आणि त्याची पूजा देखील केली जात नाही. आणि म्हणून आपण नेहमी शिवलिंग स्वरूपातच महादेवाची पूजा करत असतो. म्हणून शिवलिंग हे तुम्हाला आवर्जून खरेदी करायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे शमी वृक्ष. भगवान शंकरांची पूजा केल्याने शमी वृक्षाचा प्रयोग करणं अत्यंत शुभ मानलं जातं. श्रावणात शमी वृक्ष खरेदी केल्याने भगवान शंकर हे प्रसन्न होतात. तसेच शमी वृक्ष घरात आणल्याने देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते. ज्या प्रकारे भगवान महादेवांना बेलपत्र प्रिय आहेत तितकंच शमीपत्र देखील त्यांना अत्यंत प्रिय आहेत. आणि बरेच जण महादेवाच्या शिवलिंगावरती शमीपत्र अर्पण करत असतात. जर आपण हे शमीपत्र अर्पण केले तर देवी लक्ष्मी प्रसन्न होते, भगवान महादेव प्रसन्न होतात आणि आपल्या घरात धन संपत्ती पैसा येऊ लागतो. म्हणून तुम्हाला एक शमी वृक्ष देखील खरेदी करायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये ते शमी वृक्ष असेलच तर तुम्ही सोमवारी किंवा शनिवारी शिवलिंगावरती आवर्जून शमीची पाने अर्पण करा आणि शक्य असेल तर दररोज देखील तुम्ही अर्पण करू शकता. तर ह्या काही वस्तू आहेत ज्या तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्याआधीच कोणत्याही परिस्थितीत आपल्या घरामध्ये नक्की खरेदी करून आणायच्या आहेत. यापैकी तुम्ही एक जरी वस्तू खरेदी केली तरीही चालेल किंवा यामध्ये तुमच्या घरात काही वस्तू आहेत आणि काही वस्तू नाहीत, ज्या वस्तू तुमच्याकडे नाहीत त्या वस्तूंची तुम्ही खरेदी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.